ठाण्यात बिल्लावर असोसिएशनचा रौप्य महोत्सव, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा समाज उन्नतीचा संदेश. ठाणे. ठाणे येथील गडकरी रंगायतन सभागृहात बिल्लावर असोसिएशनचा रौप्य महोत्सवी सोहळा अतिशय उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्याला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते माना. एकनाथ शिंदे यांनी विशेष उपस्थिती लावली. कार्यक्रमाला उपस्थित समाज बांधवांना संबोधित करताना त्यांनी बिल्लावर समाजाच्या एकजुटीचे, सांस्कृतिक परंपरांचे आणि समाजकार्याच्या परंपरेचे मनापासून कौतुक केले. महर्षी नारायण गुरुजींचे एक धर्म, एक जात, एक देव हे तत्वज्ञान आजही समाजासाठी मार्गदर्शक असून शिक्षणाद्वारे स्वावलंबन हा गुरुजींचा संदेश उज्ज्वल भविष्याची दिशा दाखवणारा असल्याचे शिंदे यांनी सांगितले. मुंबई, ठाणे आणि राज्यभरातील बिल्लावर समाजाच्या 22 स्थानिक शाखांमार्फत जवळपास 38,000 सभासद एकोप्याने परंपरा आणि उत्सवांची जोपासना करत आहे. ही बाब अत्यंत प्रेरणादायी असल्याचे त्यांनी नमूद केले. कोविड काळात या समाजाने केलेल्या सेवा कार्याची आठवणही यावेळी त्यांनी करून दिली. संकटाच्या काळात मोठ्या प्रमाणावर अन्नधान्य व आवश्यक मदत गरजूंपर्यंत पोहोचवल्याचे त्यांनी विशेष कौतुक केले. अडचणीच्या काळात समाज एकत्र येऊन सेवा करतो, हे संस्कारांचे खरे प्रतिबिंब आहे, असे मतही त्यांनी व्यक्त केले. शिक्षण आणि करिअरच्या क्षेत्रात समाजातील तरुणांनी मोठ्या संधी उपलब्ध करून घ्याव्यात असे आवाहन करताना शिंदे म्हणाले की, मेहनत, प्रामाणिकपणा आणि उच्च शिक्षणाच्या जोरावर तुमच्या समाजातील मुले अधिकारी, अभियंते, डॉक्टर, वकील आणि विविध उच्च पदांवर नक्कीच पोहोचतील. कार्यक्रमाच्या शेवटी त्यांनी आश्वासन दिले की बिल्लावर समाजाला जेव्हा जेव्हा सहकार्याची गरज भासेल, तेव्हा शिवसेना कायम तुमच्या सोबत उभी राहील. या प्रसंगी शिवसेना ठाणे जिल्हा महिला संघटिका व माजी महापौर सौ मीनाक्षी शिंदे तसेच बिल्लावर समाजातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर कृपया आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.